देवळाली प्रवरा शहरात तीन जानेवारीपासून श्री साई चरित्र पारायण सोहळा सुरुवात. नमस्कार, आपण बघत आहात R K S news. R K S न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुधवार दिनांक तीन जानेवारीपासून देवळाली प्रवरा शहर येथे साई चरित्र पारायण सोहळा महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या उपस्थितीखाली सुरू होणार असून या दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याची माहिती श्री साई प्रतिष्ठान व ग्रामस्थांनी दिली आहे. यावेळी प्रवरा येथे ग्रामस्थ व श्री साई प्रतिष्ठान याच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून साई चरित्र पारायण सोहळ्याचे आयोजन केले जात आहे. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराजांच्या कृपादर्शने श्री क्षेत्र देवळाली प्रवरा शहरामध्ये श्री साई चरित्र पारायण सोहळा सोहळ्याचे व भव्य कीर्तन उत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कीर्तन सोहळ्यामध्ये नामदेव महाराज जाधव, दीपक महाराज देशमुख, उमेश महाराज दशथे, एकनाथ महाराज चत्तर, जयेश महाराज भाग्यवंत तसेच अंक अंकुर महाराज साखरे, उद्धव महाराज मंडलिक यांच्या कीर्तनरूपी सेवा होणार आहे व दहा जानेवारी रोजी पांडुरंग महाराज गिरी वावीकर यांच्या काल्याचे कीर्तन होणार आहे. या सोहळ्यामध्ये परिसरातील सर्वांनी सहभाग घ्यावा असे आवाहन येथील साई प्रतिष्ठान व शहराच्या वतीने करण्यात येत आहे, अशी माहिती देवळाली येथून देण्यात आली. आर के एस न्यूजसाठी इब्राहिम शेख, देवळाली प्रवरा.